श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप एक महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत. बघा, आज सोमवार आहे आणि सोमवारी किंवा महादेवाचा विशेष दिवस जेव्हा असतो त्या दिवशी तुम्ही एक छोटीशी गोष्ट केल्याने तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या तुमच्यातनं दूर होऊ शकता. बघा, सगळ्या समस्या एका रात्रीतनं जाऊ शकत नाही किंवा कुठल्याही समस्या एका रात्रीतनं त्या बाहेर निघू शकत नाही, पण फक्त आणि फक्त प्रयत्न केल्याशिवाय आणि कर्म केल्याशिवाय तुम्हाला कोणतीही गोष्ट मिळत नाही, हे मला तरी कळतं आणि मला हे कळून चुकलेलं आहे. त्यामुळे कसं असतं ना, आपल्याला कर्म केल्याशिवाय आणि कर्माचे फळ मिळण्यासाठी थोडा पेशन्स हवा, थोड्या गोष्टी हव्या. त्यामुळे नक्की एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी, कोणत्याही गोष्टींपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला तुमचे कर्म आणि तुमच्या नशिबाची साथ तुमच्याबरोबर असायला हवी आणि ते खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आज आहे सोमवार आणि सोमवारचा विशेष दिवस आहे महादेवासाठी. म्हणजे आपण भगवान शंकराची पूजा करतो मनोभावे. कोणत्याही परिस्थितीत काहीही असो तरीही तुम्ही एवढी छोटीशी जरी सेवा केली ना तरी तुम्हाला भरपूर लाभ होऊ शकतो, भरपूर गोष्टी बदलू शकतात. बघा, माझं सांगण्याचा हेतू एवढाच असतो की तुम्ही हे छोटे मोठे जे उपाय केले, या उपायांनी, ह्या सेवेंनी, ह्या तोडग्यांनी तुमच्या घरात शंभर नाही तर दहा टक्क्याचा फरक पडावा आणि दुसऱ्यांनी परत मग दहा, असं करत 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 आपण आपल्या ज्या आपल्या ज्या पापाची घडी भरलेल्या असतात किंवा वाईट कर्म घडलेली असतात ते नष्ट होऊन चांगल्या रीतीने आपण आपल्या गोष्टी परत पुढे जात असतो. बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्याकडनं चुकतात, आपल्याकडनं नाही होत, त्यासाठी आपल्या गोष्टी न कळत घडतात. आपण कधीही मोजमाप करून बोलत नाही, मोजमाप करून वागत नाही. त्यामुळे नक्कीच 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 मला हे असं वाटतं की तुम्ही हे छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात ॲड केल्या तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर चला, तुम्हाला आज काय सांगायचं आहे बघा, मला खूप माझा खूप आवडता फोटो मी आज माझ्या ईडी माझ्या थंबनेलवर ठेवला, कारण मला खरंच म्हणजे जी स्वामींची सिरियल आहे ती मी रोज न चुकता बघते. माझ्या आयुष्यात कोणतीही अडचण आली की मी ती सिरियल बघते आणि त्या याच्यामध्ये मला त्या दिवसाचं उत्तर मिळून जातं आणि हेच माझ्यासाठी भरपूर मोठं आहे. कारण मला समोर असे स्वामी येऊ सरळ येऊन बघू शक बोलू शकत नाही किंवा हा ते येतात पण आपल्याला दिसत नाही, तर या माध्यमातनं स्वामी स्वतःहून मला काहीतरी सांगतात, काहीतरी उद्देश देतात, काहीतरी उत्तर देतात, एवढं मला नक्कीच कळतं. त्यामुळे बघा, कोणा कोणत्याही कोणालाही आपल्या मनासारखं जर घडावं असं वाटत असेल किंवा एखादी गोष्ट गोष्ट तुम्हाला साध्य करायची आहे, तुमच्या मनातली इच्छा तुम तुम्हाला पूर्ण करायची आहे, तुम्हाला असं वाटत असेल की माझी खूप दिवसाची इच्छा आहे, हे बघा, ह्या इच्छेमध्ये कोणत्याही वस्तू, जागा ह्या गोष्टींबद्दल नाही मिळत म्हणते मी. मानसिक शांतता सगळ्यात महत्त्वाची आहे आणि त्याचबरोबर आपल्या महत्त्वाचं एखाद्याला घर घ्यायचं आहे तर ते घर घेण्यासाठी कर्मबळ चांगलं असायला हवं, तुमचं तुमच्या गोष्टी चांगल्या असायला हव्या हव्या. नुसतं घरात बसून सेवा केल्याने तुमचे तुमचं घर होणार नाही. त्यासाठी तुम्हाला कर्म तर करावंच लागेल आणि कष्ट तर करावेच लागेल. त्यामुळे बघा, कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी आपल्याला सोमवार, मंगळवार, शुक्रवार फक्त प्रत्येकी एक वेळा शंकराच्या पिंडीवर, म्हणजे कधी कधी करायचं तुम्हाला बघा, आज आजपासून तुम्ही सुरुवात करू शकता, संध्याकाळी गेले तरीही चालेल, काहीही हरकत नाहीये. आणि सोमवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी प्रत्येकी एक वेळा शंकराच्या पिंडीवर ओला नारळ, दूध, दही, बेलपत्र, उसाचा रस, धोतराचं फळ, खडी साखर, गूळ आणि शेंगदाणे ह्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे एकदाच. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला थोड्या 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 घेऊन जायच्या आहेत, तिथे बसायचंय, तिथे बसलं की तुम्हाला पाणी अर्पण करायचंय, जल अर्पण करायचंय आणि त्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणता म्हणता या सगळ्या गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अर्पण करताना ओम नमः शिवाय याचा मंत्राचा जप करायचा आहे. ह्या मंत्राचा जप केल्याने, साधा सोपा मंत्र आहे ओम नमः शिवाय, किंवा ज्याला कोणाला शिवमहिम्न स्तोत्र येत असेल त्याने ते म्हणावं. ओम नमः शिवाय म्हणताना ओला नारळ अर्पण करायचा आहे. ओम नमः शिवाय म्हणताना तुम्हाला दही अर्पण करायचंय, बेलपत्र अर्पण करायचंय, ऊसाचा रस अर्पण करायचाय. जाता जाता कुठल्याही ऊसाच्या रसाच्या गुऱ्हाळावरनं दहा रुपयाचा वीस रुपयाचा ऊसाचा रस घेऊन या. त्यानंतर शेंगदाणे, मूठभर शेंगदाणे घ्या, धोतराचं फळ तुम्हाला घ्यायचंय, ते खूप महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर गूळ सुद्धा तुम्हाला घ्यायचंय, गूळ सुद्धा खूप महत्वाचं आहे, ते सुद्धा तुम्हाला घ्यायचंय. अशा सगळ्यांचा अभिषेक करून तुम्ही पिंडीवर याचा अभिषेक करायचा आहे. आणि तुम्हाला तुमचं जे आयुष्यात दुःख जे आहे ते दूर होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातल्या ज्या सर्व अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे महादेवाला, शंकराला प्रार्थना करायची आहे की हे भोले शंकरा, हे महादेवा, माझ्या माझ्या आयुष्यात ह्या या अडचणी येत आहे, हे हे दुःख येत आहे, ह्या या गोष्टी येत आहे, तू ह्यावर मला काहीतरी उपाय दे, तू ह्यावर मला काहीतरी मार्ग शोधून दे, तू किंवा मला ह्याच्यापासनं लढण्यासाठी मला ताकद दे. अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला म्हणायच्या आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला त्या दिवशी जमलंच उपवास करायचा आहे, कारण महादेव हे खूप भोळे आहेत, हे खूप भोळे आहेत, पण आपली जेवढी सेवा असेल ना तेवढ्याच सेवेने ते जास्ती प्रसन्न होतात. तर तुम्ही फळं खाऊन उपवास करू शकता, तुम्हाला असं काहीच म्हणजे दूध घेऊ शकता, चहा घेऊ शकता, काहीही हरकत नाहीये. आणि संध्याकाळी तुम्हाला प्रदोष काळात ते उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर का सोमवार, मंगळवार, शुक्रवार, सोमवार, मंगळवार, शुक्रवार, सोमवार, मंगळवार, शुक्रवार म्हणजे दहा दिवस असे कंटिन्यू तुम्ही केलं तर तुम्हाला दहा दिवसात ह्याचा रिझल्ट मिळेल, दहा दिवसात तुम्हाला ह्याचं फळ मिळेल. दर सोमवारी जायची गरज नाहीये, आठवड्यातनं हे तीन दिवस जरी गेले तरीही चालेल. बरं, ह्या गोष्टी का एवढ्या महत्त्वाच्या आहेत तर देवाला, महादेवाला ह्या गोष्टी खूप आवडतात. त्यामुळे त्यांची, महादेव हे भोले शंकर आहेत, त्यांना जेवढ्या गोष्टी तुम्ही मनोभावे अर्पण कराल तेवढं त्यांना आवडतं. त्यामुळे अशा रीतीने तुम्ही महादेवाला ही गोष्ट सांगा आणि तुमच्या सर्व अडचणी नक्कीच दूर करा. काही अडचणी असल्यास मला खाली कमेंटमध्ये सांगू शकता, प्रश्न विचारू शकता. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर, अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहिल्याशिवाय अजिबात जाऊ नका. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.